नमस्कार रसिक प्रेक्षक हो, कसे आहात? मी संदीप माझ्या या Marathiserial Mantra या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर रसिक प्रेक्षक हो, ठरलं तर मग ही जी लोकप्रिय मालिका आहे अगदी रोमांचक वळणावर येऊन थांबली. आता इथून पुढे या मालिकेत काय घडेल ही उत्सुकता खूप ताणली जाते. तर आजच्या भागात काय घडले हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा भाग सुरू करूया. पण त्यापूर्वी कालच्या भागात काय झालं एक छोटासा रिकॅप मी तुम्हाला सांगतो. तर कालच्या भागात काय घडलं होतं, सायलीने डॉक्टरांना फोन केला. डॉक्टरांनी सांगितलं होतं की अशा केसेसमध्ये ज्या अपघातामुळे पेशंटची मेमरी गेली आहे तो अपघात जर आपण रिक्रिएट केला तर त्याची मेमरी वापस येऊ शकते. मग त्याप्रमाणे सायली आणि रविराज मिळून हा अपघात रिक्रिएट करायचं ठरवतात, पण त्यांना त्यापूर्वी पूर्णाची परवानगी घ्यावी लागेल. म्हणून ते दोघे मिळून पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप या तिघांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. तसेच अर्जुनला जी प्रियाची संशय आला होता तो तिचा पाठलाग करतो. ते दोघे एका ठिकाणी भेटतात आणि पुढे भेटायला ठरवतात, ते पण अर्जुनच्या ऑफिसमध्ये, कारण अर्जुनला तिच्या पायावरचं बर्थमार्क बघायचं आहे. इथपर्यंत कालची मालिकेत घडामोडी घडल्या होत्या. चला आजचा भाग पुढे सुरू करूया. रविराज पूर्णाईला म्हणतो, पूर्णाई, भीती माझ्या मनात आहे, पण त्यापेक्षा एक जास्त आशा आहे. प्रतिमा माझ्या समोर जरी असली ना तरी आमच्यामध्ये दोन ध्रुवा इतकं अंतर आहे. तिनं माझ्या नावाचं मंगळसूत्र घालण्यास नकार दिला. याचा त्रास होत नाही मला, कारण मंगळसूत्र घालावं की नाही घालावं हा पूर्णतः तिचा प्रश्न आहे. पण तिने आमचं नातं स्वीकारायला नकार दिला ना, याचा खूप त्रास होतो पूर्णाई. अहो, जीव जाईपर्यंत वाट बघितली मी तिची, पण तिच्या डोळ्यात माझी ओळख पाहायला अजून किती दिवस वाट पाहायला लागणार पूर्णाई? तुम्ही हे समजून घ्या. सायली म्हणते, तुम्ही जर परवानगी देणार नसाल ना तर आम्ही अपघाताची पुनरावृत्ती करणार नाही. पण आपल्या मनात एक प्रश्न कायम राहील की जर आपण असं करून बघितलं असतं तर प्रतिमा त्या बऱ्या झाल्या असत्या, आणि या प्रश्नाचं ओझं सोसवलं आपल्याला. रविराज म्हणतो की पूर्णाई, मी तुम्हाला खात्री देतो की ॲक्सिडेंट रिक्रिएशनमध्ये जर काही संकट आलं तर ते मी माझ्यावरती घेईल, तुमच्या मुलीला काही होऊ देणार नाही. सायली म्हणते, रविराज काका, प्रतिमा त्यांची सुरक्षा ही तुमची जबाबदारी नाही तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे ना, कारण आपण सगळे त्यांच्यावर एवढं प्रेम करतो ना की त्यांच्या जे भलायचं आहे आपण तेच करू. पूर्णाजी, प्रताप म्हणतो की मला काय वाटतं पूर्णाई, आपण यांना परवानगी देऊया आणि यात काही रिस्क नाही आहे, कारण की या गाडीच्या मागे जो टेम्पो किंवा ट्रक असेल तो त्याचा ड्रायव्हर आहे तो आपलाच माणूस असेल, त्यामुळे मला काही वाटत नाही यात काही रिस्क असेल, त्यामुळे परवानगी द्यायला आमची काही हरकत नाही. मग कल्पना म्हणते, हो ना पूर्णाई, तर प्रतिमाला जर या गोष्टीचा फायदा असेल तर आपण परवानगी देऊया ना.
मग रविराज म्हणतो, आपण रिक्रिएशन करू ना पूर्णाई, तुमची परवानगी आहे ना? मग पूर्णाईला जुन्या गोष्टी आठवतात की प्रतिमा आणि तिचं संभाषण झालं होतं की माझी आई गेल्यानंतर तूच मला सांभाळलं. प्रतिमा तिला म्हणत असते की तुझी आई आणि मी खूप घट्ट मैत्रिणी होतो. तुझ्या आईला मी वचन दिलं होतं तिच्या अंतिम क्षणी की तुझ्या मुलीला मी माझी लेक म्हणून सांभाळेल. आणि तिला तो शेवटचा क्षण आठवतो ज्यावेळेस रविराज, तन्वी आणि प्रतिमा निघाले होते घरातनं, त्यावेळेस गाड्या जरा हळू चालवा वगैरे असं म्हणाले. हे सगळं आठवून पूर्ण आजी रविराजला आणि सायलीला परवानगी देते. पण ती म्हणते जे काय करायचं ते आज आताच करा. हे बघून, हे ऐकून रविराज, सायली आणि घरातले सर्व खुश होतात. रविराज म्हणतो जे काय होईल ते आजच होईल. पण सायली म्हणते मी ह्यांना कळवते आणि ती अर्जुनला फोन करते. पण त्यावेळी अर्जुनच्या ऑफिसमध्ये प्रिया बसली असते. ती बघते की सायलीचा फोन आला म्हणून ती कट करते आणि फोन स्विच ऑफ करून ठेवून देते. मग प्रताप म्हणतो काय झालं? सायली म्हणते ते फोन उचलत नाही, त्यांचा फोन बंद येतो आहे. मग प्रताप म्हणतो एखाद्या वेळेस मीटिंगमध्ये असेल आणि फोन उचलत नाही याचा अर्थ तो कामात आहे, तर त्याला फोन करू नको, त्याच्या फोनची वाट बघ. मग इकडे सगळे रविराजला विचारतात, रविराज तू प्रियाला फोन केला का? तो म्हणतो मी करतो. तोही प्रियाला फोन करतो. त्यावेळेस अर्जुन प्रियासमोर बसला असतो. प्रिया कॉल रिसीव्ह करते आणि त्रासली मुद्रा म्हणते काय हा किल्लेदार नेहमी जेवली का पोचली का म्हणून फोन करतो. मग ती फोन रिसीव्ह करते. किल्लेदार तिला विचारतो कशी आहे तुम्ही, पोहोचली कॉलेजमध्ये? तर ती बाबा माझं लेक्चर चालू आहे आणि मला एक्स्ट्रा लेक्चर आहे, तर मला घरी पण यायला उशीर होईल. मग तो तिला सांगायचा प्रयत्न करतो की मला थोडं इम्पॉर्टंट तुझ्याशी बोलायचं आहे, पण ती म्हणते बाबा आता नको, आपण नंतर बोलू, म्हणून ती कॉल कट करते. हे बघून सगळे तिला विचारतात रविराजला की काय झालं रविराज? रविराज म्हणतो तिला सांगून काही फायदा नाही, कारण ती कितपत ऐकेल, कितपत मान्य करेल ह्या गोष्टी, यात मला शंका आहे. कल्पनासुद्धा म्हणते हो, तिने जी प्रतिमाच्या ट्रीटमेंटच्या वेळेस पण तिने खूप गोंधळ घातला होता, तर मलाही वाटत नाही की ती या गोष्टीला परवानगी देईल, तर आपण तिच्याशिवायच हा प्लॅन पुढे नेऊया. नाही म्हणते की मग हा प्लॅन तुम्ही उद्या करा. पण मग सायली म्हणते की पूर्णाई तुमचं उद्या विचार बदलला तर काय, त्यापेक्षा आपण आजच करूया जे काय होईल ते. पण सायली म्हणते पण गाडीत आपल्या तीन व्यक्ती हव्यात, रविराज काका, प्रतिमात्या आणि तन्वी. मग रविराज म्हणतो ठीक आहे, गाडीत तीनच व्यक्ती असतील, मी, प्रतिमा आणि तन्वी म्हणजे सायली. मग प्रताप म्हणतो बरोबर आहे, कारण की सायली असेल तरच प्रतिमा गाडीत बसेल, त्यामुळे सगळे या गोष्टीला परवानगी देतात. मग सगळं ठरतं त्यांचं. इकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये अर्जुन प्रियाला म्हणतो की मला तुझ्या हातची कॉफी प्यायची आहे, तर माझ्यासाठी प्लीज एक कॉफी आण.
मग ती कॉपी करायला जाते आणि चैतन्याला तो बोलून घेतो. मग चैतन्य आणि अर्जुन प्लॅन करतात की कसंही करून आपल्याला प्रियाच्या उजव्या पायावरची जन्मखूण बघायची आहे. त्याकरता आपण काय करू, एक ग्लास फोडू आणि मग तिच्या पायात काच घुसली की मग तिचा उजवा पाय आपल्याला बघता येईल. आणि त्यानुसार चैतन्य दारासमोर ग्लास फोडतो आणि जशी तन्वी आत येते तिच्या पायामध्ये काच घुसत आहे आणि नेमकी तिच्या उजव्या पायालाच काच लागत आहे. हे बघून दोघी फार खुश होतात. इकडे म्हणजे घरी घरी या सगळ्यांची तयारी असते. सायली प्रतिमाच्या रूममध्ये जाते आणि तिला सांगते की आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हा जो अपघात आहे हा रिक्रिएट करतो आहे. तुमच्यासोबत मी, रविराज काका हे आम्ही दोघं असणार आहोत. आणि प्रतिमात्या, आपण लगेच घरी येऊ, फक्त तासभराचं काम आहे आणि हा एक तास तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. प्रतिमात्या, तुम्ही द्याल ना आमची साथ? आणि मग प्रतिमा त्यास तयार होते. इकडे बाहेर सर्वजण प्रतिमाची आणि सायलीची वाट बघत असतात. तेवढ्यात सायलीसोबत प्रतिमा येते आणि मग त्यांचं रिक्रिएशन म्हणजे अगदी सुरुवातीपासून घराबाहेर पडतानापासूनचं रिक्रिएशन सुरू होतं. सर्वजण त्या रात्री जे काय घडलं होतं ते सर्व डायलॉग्स रिपीट करतात. त्यावेळी एक गोष्ट जाणवते की सायलीलासुद्धा थोडं अंधुक अंधुक एका छोट्या मुलीचा आवाज येतो आहे, पण तिला अजून ते कळत नाही आहे की हा आवाज कोणाचा आहे. प्रतिमा त्यांच्याकडे कावरे बावरेसारखी बघत असते. सगळेजण त्यावेळी जे काही डायलॉग बोलले होते ते रिपीट बोलतात. तिघेही म्हणजे रविराज, सायली आणि प्रतिमा ही घराच्या बाहेर पडतात आणि ते आजचा भाग संपतोय. तर रसिक प्रेक्षक हो, उद्याच्या एपिसोडमध्ये बघणं रोमांचक ठरेल, कारण उद्या ते अपघाताला रिक्रिएट करणार आणि त्यांचा हा जो प्लॅन आहे अपघात रिक्रिएट करण्याचा हा सक्सेसफुल होतो की नाही, प्रतिमाची मेमरी वापस येते की नाही हे बघणं खूपच रोमांचकारी ठरेल. तर आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये.
लाईक करा, सबस्क्राईब करा.